नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मंडळी, तुम्हा सर्वांचं श्रेयास वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी बोलायचा योग आला आहे, रादर ब्लॉग करायचा मला वेळ मिळाला आहे, नाहीतर एरवी तुम्ही मला शॉर्ट्समध्ये बघताच. तर आज मी म्हटलं चला आज आपण एक vlog बनवूया, कारण आज निमित्तही तसंच होतं. म्हटलं बाहेर पाऊसही छान पडतो आहे आणि घरात आज खेकडे आणलेले आहेत. खेकडे म्हणजे मालवणी लोकांचा जीव नाही का, आणि ते पावसाळ्यात खायचं म्हणजे एक त्याला वेगळीच मज्जा असते. तर आज खेकडेही आणलेले होते, त्यामुळे म्हटलं चला आज आपण खेकडे कशा प्रकारे मी करते, तुम्ही तर बनवत असालच, त्याच्यात तुम्ही पारंगत असाल, पण मी कसे बनवते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया आपण मी खेकड्याचं कालवण कसं करते आणि काय करते ते. तुम्ही आज पूर्ण दिवस माझ्यासोबतच राहा हां. तर चला सुरुवात करूया जेवणाला.
तर मंडळी, जे साफ करून ठेवलेले खेकडे होते त्याच्यामध्ये जे त्याचे छोटे पाय होते त्या छोट्या डिंग्यांचं मी इथे मिक्सरला लावून वाटण केलं आणि त्यातून जो ज्यूस निघाला आहे तो मी एका भांड्यात काढून घेतला आहे, कारण जर ती कच रशामध्ये राहिली तर ते चांगलं लागत नाही, म्हणून आपण ते गाळून घेतो अशा प्रकारे.
तर आता इथे हे मी त्याचं सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे. दोनदा मी हे लावलं मिक्सरला आणि त्याचं हे पाणी मी काढून घेतलेलं आहे. ठीक आहे. तर आता इथे कढईसुद्धा तापत ठेवलेली आहे मी, ज्याच्यामध्ये मला करायचं आहे. तर आता इथे मी 2 टेबलस्पून तेल टाकतेय, ते थोडं गरम होऊ दे. इथे आता तेल तापलंय, त्याच्यात मी हा कांदा परतून घेते. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मंडळी, आता इथे कांदा जो आहे तो चांगला ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया.
तर आता हा टोमॅटो सुद्धा आपण याच्यामध्ये परतून घेऊया मस्तपैकी. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी एक टिप सांगते, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. थोडंसं मीठ टाकलं की मग टोमॅटो लवकर शिजतो. तर आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकतेय. ती 1-2 मिनिटं व्यवस्थित आपण ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर याच्यात मी सर्वात पहिलं धणेजिरे पावडर, धण्याची पावडर 2 चमचे टाकतेय आणि जिऱ्याची पावडर सुद्धा 2 चमचे टाकतेय. आणि आता त्याच्यात मसाले पण मी टाकणार आहे. हा लाल तिखट घरगुती मसाला आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट तुम्ही टाकू शकता. मी इथे 3 चमचे टाकलंय. हा घरगुती गरम मसाला आहे, मी घरीच करते. तोही मी इथे 2 चमचे टाकलाय आणि हलकसं हळद टाकलेली आहे. आणि हे मी थोडं असं एकजीव करून घेते. हलकसं पाणी टाकलंय त्याच्यात. तर हे मसाले मी जरा व्यवस्थित भाजून घेते. थोडंसं झाकून ठेवूया एक पाच मिनिटासाठी.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मसाला इथे व्यवस्थित लाल झालेला आहे. तर गॅस थोडा कमी करते मी आणि इथे मी माझं हा जो घरगुती गोडा मसाला जो मी बनवला आहे तोही थोडा टाकते याच्यामध्ये. आणि हे चांगलं सगळं मिश्रण मी आता एकजीव करून घेते. आता वाटण जे मी टाकलं होतं ते सगळं वाटण आता एकजीव झालेलं आहे याच्यामध्ये. आणि आता हा जो रस्सा आपण काढलेला होता खेकड्याच्या पायांचा तो मी याच्यात ओतणार आहे आता, कारण तो या वाटपातच शिजवायचा असतो, त्यामुळे तुमच्या रश्श्याला एक चांगली चव येते. याच्यात थोडं पाणी घालणार आहे, ते मी असं इथे घेतेय. आणि आता हे चांगलं सगळं मिश्रण एकजीव करून घेते, कारण या रश्श्यामध्ये जी चव आहे ती तुमच्या बाकीच्या कुठच्या वाटपाला येणार नाही, म्हणून ते आपण सर्वात अगोदर मिक्सरला लावून गाळून घेतो, त्याच्यामध्ये कच राहता कामा नये. तर आता हे मी सगळं एकजीव करून घेते. आणि आता आपण याला एक वाफ येऊ देऊया. एक वाफ आल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये खेकडे टाकणार आहोत. ठीक आहे, तर मी आता हे झाकून ठेवते. तर आता तुम्ही इथे बघू शकता त्याला उकळी येते चांगली. तर आता मी इथे खेकडे टाकते, खेकडे टाकते. आता यात थोडं पाणी घालणार आहे मी, कारण ही ग्रेव्ही थोडी जाड होते ना, त्याच्यामुळे जेवढं पाणी, जेवढं पातळ आपल्याला पाहिजे, तुम्हाला हे भातासोबत खायचंय किंवा तुम्हाला भाकरीसोबत खायचंय तर तेवढं पातळ तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढी याची ग्रेव्ही पातळ हवी आहे तेवढी तुम्ही करून घ्या. नॉर्मली चटणी भाकरी बरोबर जर तुम्हाला ही अशी चटणी खायची असेल, नॉर्मली जर तुम्हाला भाकरी बरोबर चटणी खायची असेल तर ही एवढी चटणी ठीक बरोबर आहे. आणि जर तुम्हाला रस्सा भातासोबत खायचा असेल तर तुम्ही अजून पातळ हे करू शकता. ठीक आहे. तर आता सर्वात मेन इन्ग्रेडियंट याच्यात टाकायचं राहिलं आहे ते म्हणजे मीठ, कारण याच्याशिवाय तर चव येणं इम्पॉसिबलच आहे. म्हणून मी इथे 2 ते अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगलं एक 15 ते 20 मिनिटं आपण शिजू देऊया आणि शिजल्यानंतर मग याला आम्ही डेंगे म्हणतो, आमच्याकडे याला डेंगे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता याचा शिजल्यानंतर कलर चेंज होईल.
तर मग चला बघूया इथे शिजलंय का. चांगली उकळी तर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, याचा कलर चेंज झालाय, म्हणजे हे शिजतंय. पाणी आपण थोडं टाकतो कारण नंतर याला पाणी सुटतं, त्यामुळे हे तुम्हाला जसं पाहिजे तसं पातळही होतं. म्हणजे हे तुम्ही भातासोबतही खाऊ शकता आणि भाकरीसोबतही खाऊ शकता. हे बघा, छान दिसते ना. तर आता हे अजून एक 5-10 मिनिटं मी ठेवणार आहे आणि मग बंद करेल. तर हे बघा मंडळी, आता आपलं खेकड्याचं कालवण झालेलं आहे, एकदम मस्त झणझणीत आणि त्याला छान तर्री आलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी मस्त तर्री आलेली आहे आणि खेकडेही छान शिजलेत. मी इथे कोथिंबीर पण कापून ठेवलेली, त्याने आता जरा गार्निश कर, कोथिंबीर पण आपण टाकूया. आणि हे आता आपण असंच बंद करून ठेवूया. गॅस मी आता बंद करते आणि आता भाकरी करायला घेऊया. तर मंडळी, आता माझे खेकड्याचं कालवण तर रेडी आहे इथे. तर आता आपण भाकरी करूया आणि भात कुकरला लावून देते, म्हणजे आपलं जेवण तयार आहे. ठीक आहे, तर चला मग आपण भाकरी करायला घेऊया. तर मंडळी, आता इथे मी भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं मिक्स भाकरीचं पीठ आहे, ज्याच्यामध्ये मी गहू, नाचणी, ज्वारी, बाजरी आणि थोडीशी मेथी पण टाकते, कारण हे पौष्टिक पण असतं. त्यामुळे आम्ही मिक्स भाकरीचं पीठच खातो.
तर या भाकरीचं पीठ आता मी मळून घेते आणि पटकन भाकरी घालून घेते. आणि बाहेर पाऊस तर छानच पडतोय, त्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. आजचे खेकडे खाताना तर मज्जाच येणार आहे, नाही का? पावसाळ्यात खेकडे खाण्याची एक मज्जा काही औरच असते. तर आता इथे माझं भाकरीचं पीठही मळून झालेलं आहे. तर आता पीठ ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि इथे गॅस सुद्धा मी चालू करते. साईड बाय साईड मी गॅसवर कुकरसुद्धा ठेवलेला आहे. आणि आता इथे मी भाकरी करून घेते. तुम्ही म्हणाल श्रेया भाकरी लाटण्याने, तर हां, म्हणजे भाकरी लाटण्याने यासाठी की ती पटापट होते. थापत बसायला तेवढा वेळ आपला वाचतो ना, म्हणून लाटलं की पटकन होऊन जाते. आणि मला वाटतं तुम्ही सुद्धा तसेच करत असाल. गावाकडे शक्यता लाटली जात नाही, गावाकडे हातानेच थापता येते. मलाही थापता येते बरं का हाताने, नाही असं नाही, पण आता लवकर जर करायचं असेल तर मग मी चपातीसारख्याच भाकऱ्यासुद्धा लाटूनच घेते. तुम्ही बघू शकता भाकरी फुगायला आली आहे. आणि इथे माझा भात सुद्धा झालेला आहे.
जेवण झाल्यानंतर मला फ्लोअर एकदम स्वच्छ लागतो. जर तो एकदम मेसी मेसी असेल ना तर मला अजिबात आवडत नाही. आता हा केला गॅस बंद. तर मंडळी आता इथे माझ्या भाकऱ्याही झालेल्या आहेत, माझा कुकरही झालेला आहे आणि खेकडे तर ऑलमोस्ट रेडीच आहेत. तर आता फक्त जेवायची वाट बघूया. तर चला लागूया पुढच्या तयारीला.
तर मंडळी, आता इथे आमचं जेवणही रेडी आहे. तर आता आम्ही जेवायलाही घेतो आहोत आणि इथे आर्याचे पप्पा जेवण करतायत. हे बघा, खेकडा खातायत. तर आता आपण इथे आपले जे फूड लवर आहेत त्यांना विचारूया की जेवण कसं झालंय. सांगा अहो, सांगा.
खूप मस्त.
खूप मस्त. बस पेंदा, माझ्या आर्याला पेंदा भरवा आणि डेंगा सुद्धा भरवा. हे बघा आर्याचं रिएक्शन. आर्या, खेकडे खाणार ना? नाही का?
नाही. नाही, मला नाही आवडत.
नाही आवडत? अगं खायचे असतात पावसाळ्यात, तीच तर मज्जा असते खेकडा खायची.
नाही.
<laughs> हा नाही, खेकडा खा, पेंदा खा. एवढं केलंय ते कोणासाठी?
तुम्ही दोघं खा.
आ?
गजब बेइज्जती है.
आहे. पप्पांची तर आवडती फेवरेट डिश आहे पप्पा, है ना? हा पप्पा, हा फेवरेट डिश.
हो.
तर मंडळी, अशा प्रकारे खेकड्याचं कालवण आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि तुम्हाला हे कसं वाटलं ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर आवडला असेल हा vlog तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगसह.